नमस्कार, आज आपण बोलणार आहोत किम जोंग उन बद्दल, जगातल्या सगळ्यात क्रूर आणि रहस्यमयी हुकुमशहांपैकी एक. त्याचा सत्तेपर्यंतचा प्रवास कसा होता? चला तर मग समजून घेऊया.
तर आपली ही कहाणी कुठल्या राजवाड्यापासून सुरू होत नाहीये, नाही. याची सुरुवात होते एका अत्यंत धक्कादायक अशा सार्वजनिक हत्येपासून. एक अशी घटना जी उत्तर कोरियामधल्या सत्तेचं भयानक आणि क्रूर वास्तव आपल्यासमोर आणते.
कल्पना करा, क्वालालंपूरचं एक गजबजलेलं आंतरराष्ट्रीय विमानतळ, 13 फेब्रुवारी 2017. एक माणूस आपल्या फ्लाईटसाठी चेक इन करायला जातोय.
आणि अचानक दोन बायका त्याच्या जवळ येतात, त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी फासतात, त्याला चक्कर येऊ लागते, तो मदतीसाठी धावपळ करतो, पण काही मिनिटातच तो खाली कोसळतो आणि त्याचा जीव जातो. हे सगळं इतक्या पटकन घडतं की सुरुवातीला कुणाला वाटेल की हा एखादा प्रँक आहे, पण नाही, हा एक थंड डोक्याने केलेला अतिशय वेगवान आणि जीवघेणा हल्ला होता.
आणि त्याच्या चेहऱ्यावर जे लावलं गेलं होतं ते साधंसुधं बेबी ऑइल वगैरे नव्हतं. ते होतं VX nerve agent, जगातल्या सर्वात खतरनाक रासायनिक शस्त्रांपैकी एक. हे इतकं विषारी आहे की याला विनाशकारी शस्त्र मानलं जातं, जे काही मिनिटातच माणसाचा जीव घेतं.
आणि ज्या व्यक्तीची हत्या झाली तो दुसरा तिसरा कोणी नसून किम जॉंग नाम होता, उत्तर कोरियाचा हुकुमशहा किम जॉंग उनचा सावत्र भाऊ. आणि या हत्येमागे सूत्रधार कोण? तर संशय होता त्याच्याच भावावर, किम जॉंग उनवर. आता प्रश्न हा आहे की एवढी ताकद त्याच्याकडे आली कुठून की तो आपल्याच भावाच्या हत्येचा आदेश देऊ शकला? हे समजून घेण्यासाठी आपल्याला अगदी सुरुवातीपासून सुरुवात करावी लागेल.
तर किम जॉंग उनसाठी सत्तेचा मार्ग काही सोपा नव्हता. तो काही जन्मतःच वारसदार नव्हता. त्याला त्याच्या भावांना मागे टाकावं लागलं आणि एका अशा कौटुंबिक मिथकाचा आधार घ्यावा लागला जे ऐकायलाच अजब वाटतं. या कुटुंबाचा पायाच एका प्रचारकथेवर उभा आहे. त्यांच्या मते किम कुटुंबाचं रक्त साधं नाही, तर ते दैवी आहे. त्यांची पॅक्टू ब्लडलाईन एका पवित्र पर्वतावर सुरू झाली, जिथे म्हणे दुहेरी इंद्रधनुष्य दिसला होता आणि एक तारा चमकला होता. याच कथेच्या आधारावर ते राज्य करता.
तर बघा, किम जॉंग इलला तीन मुलं होती आणि किम जोंग उन हा काही पहिला चॉईस नव्हता. सगळ्यात मोठा किम जॉंग नाम, जो सगळ्यांचा आवडता होता, तो एका बनावट पासपोर्टवर टोकियो डिझनीलँडला जायच्या प्रयत्नात पकडला गेला आणि त्याची सगळी इज्जत गेली. दुसरा किम जॉंग छोल, त्याला वडिलांनीच खूपच कमकुवत आणि स्त्रैण ठरवलं. त्याला राजकारणापेक्षा संगीतात जास्त इंटरेस्ट होता. आणि मग उरला सगळ्यात लहान, महत्वाकांक्षी आणि निर्दयी किम जोंग उन. त्याला त्याच्या आईचा पाठिंबा होता आणि त्याने लष्करी प्रशिक्षणही घेतलं होता. त्यामुळे तोच सर्वात सक्षम उमेदवार म्हणून पुढे आला.
आणि गंमत म्हणजे 1996 ते 2001 या काळात तो पाक ऊन अशा खोट्या नावाने चक्क स्वित्झर्लंडमध्ये शिकत होता. म्हणजे विचार करा, उत्तर कोरियाच्या भावी हुकुमशहाने आपली किशोरवयीन वर्षे युरोपमध्ये घालवली. इथेच त्याला वेस्टर्न कल्चर, बास्केटबॉल आणि महागड्या वस्तूंची सवय लागली. या अनुभवाने त्याच्या व्यक्तिमत्वावर खूप मोठा परिणाम केला असणार हे नक्की.
आणि मग 2011 साली वयाच्या अवघ्या 27व्या वर्षी किम जोंग उन सत्तेवर आला. आणि सत्ता हातात येताच त्याने जे पहिलं काम केलं ते म्हणजे आपल्या मार्गात येऊ शकणाऱ्या प्रत्येकाला संपवणं, तेही अत्यंत क्रूरपणे.
तुम्ही आकडा बघा, सत्ता मिळाल्यानंतर काही वर्षांतच त्याने तब्बल 300पेक्षा जास्त वरिष्ठ अधिकाऱ्यांना एकतर पदावरून काढून टाकलं किंवा थेट मृत्यूदंडाची शिक्षा दिली. 300पेक्षा जास्त, यावरूनच त्याच्या दहशतीचा अंदाज येतो.
आणि या साफसफाईत त्याने कोणालाच सोडलं नाही, अगदी आपल्या जवळच्या लोकांनाही. जँग सॉंग थायक, जे त्याचे सख्खे काका होते आणि देशातले दुसरे सर्वात शक्तिशाली व्यक्ती, त्यांना भर टीव्हीवर अटक करून देशद्रोहासाठी फाशी दिली. संरक्षण मंत्री यॉंग यॉंग चोल यांना तर एका कार्यक्रमात डुलकी लागली म्हणून शेकडो लोकांसमोर विमानविरोधी तोफेने उडवल्याची बातमी आहे. लष्कर प्रमुख री यॉंग हो तर 2012पासून गायबच झाले. म्हणजे एकच संदेश होता, माझ्याशी गद्दारी केली तर तुमचं काही खरं नाही.
हे झालं मोठ्या अधिकाऱ्यांचं, पण सामान्य लोकांचं काय? त्यांच्यासाठी तर भीती हा रोजच्या जगण्याचाच एक भाग आहे. तिथे इनमिन बान नावाची एक सिस्टीम आहे. म्हणजे प्रत्येक वस्तीत प्रत्येक शेजारी दुसऱ्यावर नजर ठेवून असतो, सरकारसाठी हेरगिरी करतो. त्यामुळे कोणी सरकारविरोधात साधं काही बोलण्याचा विचारही करू शकत नाही.
आणि हे नियंत्रण किती विचित्र आहे बघा. प्रत्येक घरात किंवा कुटुंबाचा फोटो लावणं बंधनकारक आहे. पुरुष आणि महिलांसाठी सरकारने ठरवलेल्या हेअरस्टाईल्सपैकीच एक निवडावी लागते. एकाने गुन्हा केला की शिक्षा अख्ख्या कुटुंबाला मिळते. आणि चुकून जरी कोणाकडे बायबल सापडलं तर लहान मुलालाही जन्मठेप होऊ शकते. म्हणजे इतकं भयंकर नियंत्रण.
बर, देशात आपली सत्ता पक्की केल्यानंतर किम जोंग उनने आपलं लक्ष जगाकडे वळवलं आणि इथे त्याने एक डबल गेम खेळायला सुरुवात केली. कधी अणुबॉम्बची धमकी देणारा एक आक्रमक हुकुमशहा, तर कधी जगाशी बोलणी करणारा एक हुशार राजकारणी. त्याचं हे वागणं किती बदललं हे बघा. 2017मध्ये तो अमेरिकेपर्यंत पोहोचणाऱ्या मिसाईलची चाचणी करतो आणि पुढच्याच वर्षी 2018मध्ये तो चक्क अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना सिंगापूरमध्ये भेटतो. एवढंच नाही तर 2019मध्ये तो स्वतः सीमा ओलांडून ट्रम्प यांच्याशी हस्तांदोलन करतो. असं करणारा तो पहिलाच उत्तर कोरियन नेता होता. म्हणजे एका क्षणी युद्धाची धमकी तर दुसऱ्या क्षणी मैत्रीचा हात. काय म्हणावं याला?
म्हणजे हे आहेत किम जोंग उनचे दोन चेहरे. एकीकडे तो अणुयुद्धाची धमकी देतो, द मॉन्स्टरसारखं जगातलं सर्वात मोठं मिसाईल जगाला दाखवतो आणि देशात क्रूरपणे राज्य करतो. तर दुसरीकडे तोच किम जोंग उन जागतिक नेत्यांसोबत हसतो, आर्थिक निर्बंध हटवण्याची मागणी करतो आणि स्वतःला व आपल्या पत्नीला एक मॉडर्न जोडपं म्हणून सादर करतो. हा सगळा एक मोठा धोरणात्मक खेळ आहे. जगाला आपली ताकदही दाखवायची आणि त्याचवेळी जगाकडून मान्यता आणि मदतही मिळवायची.
आता ही जी दुहेरी रणनीती आहे ती एकट्याने सांभाळणं अवघड आहे. म्हणूनच किम जोंग उनने एका अतिशय विश्वासू व्यक्तीला पुढे आणलं आहे, जी त्याच्यासाठी लोखंडी मुठीचं काम करते, तर तो स्वतः जगासमोर एक चांगला मृदू चेहरा ठेवतो.
आणि ही व्यक्ती आहे किम यो जोंग, त्याची लहान बहीण आणि प्रचार प्रमुख. तिला एकेकाळी the sweet princess म्हणजे गोड राजकुमारी म्हटलं जायचं, पण आज तीच या राजवटीतली सगळ्यात शक्तिशाली आणि भीतीदायक व्यक्तींपैकी एक बनली आहे.
या भाऊ बहिणींमध्ये कामाची एकदम पक्की विभागणी झाली आहे. किम जोंग उन आंतरराष्ट्रीय बैठका आणि मुत्सद्देगिरीवर लक्ष केंद्रित करतो. तो जगासमोर एक मॉडर्न नेता म्हणून वावरतो. तर दुसरीकडे त्याची बहीण किम यो जोंग दक्षिण कोरिया आणि अमेरिकेला जहाल भाषेत धमक्या देते, देशातला प्रचार सांभाळते आणि संपूर्ण निष्ठा जपण्याचं काम करते. तिनेच तर आंतर कोरियन संपर्क कार्यालय उडवून देण्याचे आदेश दिले होते. म्हणजे भाऊ जगाला चांगला चेहरा दाखवतो आणि बहीण देशात आणि बाहेर दहशत कायम ठेवते.
तर मग 75 वर्षांच्या या क्रूर कौटुंबिक राजवटीनंतर प्रश्न हा उरतो की या भाऊ बहिणीची दुहेरी चेहऱ्याची नवीन रणनीती उत्तर कोरियाचं नशीब खरंच बदलू शकेल का? की मग हे सगळं फक्त आपलं राज्य टिकवून ठेवण्याचा एक नवीन, अधिक हुशारीचा मार्ग आहे? ही एक खरी उत्क्रांती आहे की जगातील सर्वात क्रूर हुकुमशाहीच्या पुढच्या पर्वाची फक्त एक सुरुवात? याचा विचार करायला हवा.